नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Naukri Insider YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महाराष्ट्र पोलीस भरती सराव प्रश्न संच पाहत आहोत. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण प्रश्न हे मागील वर्षी पोलीस भरतीला विचारण्यात आलेले वीस प्रश्न घेतलेले आहेत. हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला येणाऱ्या S R P F भरतीसाठी महत्त्वाचे ठरणारे प्रश्न आहेत, कारण यामधील जे काही प्रश्न आहेत त्याच्यातले जवळपास पहा वीस प्रश्नापैकी सोळा प्रश्न जे आहेत हे आपल्याला वारंवार विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर Naukri Insider या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण जॉईन करा, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी डेली पी डी एफ मिळत राहतील. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Naukri Insider YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली पोलीस भरतीविषयी किंवा करंट अफेअर्सविषयी महत्त्वाचे प्रश्नसंच पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, भारतामधील खालीलपैकी असे कोणते शहर आहे ज्या ठिकाणी पहिला स्टील स्लॅग रस्ता तयार करण्यात आला होता? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून द्यायचं आहे. आणि हे जे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न इम्पॉर्टंट आहेत. असं कोणतं शहर आहे की ज्यामध्ये पहिला स्टील स्लॅग रस्ता जो आहे तो तयार करण्यात आला होता? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर सुरत हे शहर आहे, त्या ठिकाणी पहिला आपल्या भारतामधील स्टील स्लॅग रस्ता जो आहे तो तयार करण्यात आला होता. यापूर्वी हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्येच विचारला होता, पण त्या ठिकाणी आपल्याला कोणत्या राज्यात आहे असा विचारला होता. तर लक्षात ठेवा, गुजरात राज्य आहे आणि जर आपल्याला शहर विचारलं तर सुरत हे शहर आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, जागतिक संगणक साक्षरता दिवस म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? मित्रांनो, दिनविशेष हा जो घटक आहे हा सर्वात महत्त्वाचा घटक असतो. कोणतीही स्पर्धा परीक्षा येऊ द्या, त्यामध्ये आपल्याला तीन ते चार मार्कसाठी प्रश्न हे विचारले जातात. साक्षरता दिवस असेल किंवा कोणताही दिनविशेष असेल त्यावरती प्रश्न विचारले जातात. तर त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण आंतरराष्ट्रीय दिनविशेष आणि राष्ट्रीय दिनविशेष या दोघांचेही व्हिडिओज पाहून घेऊ शकता. तर जागतिक आंतरराष्ट्रीय संगणक साक्षरता दिवस जो आहे तो दोन डिसेंबर या दिवशी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक तीन आहे, खालीलपैकी कोण वीस वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कुस्तीपटू ठरलेली आहे? पहा, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. खालीलपैकी अशी कोणती कुस्तीपटू आहे जिने वीस वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल मिळवलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर अंतिम पंगल हे जे आहे ही अशी पहिली भारतीय महिला ठरली आहे की जिने वीस वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळवलेलं आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चार आहे, सन एकोणीसशे सत्तावीस मध्ये ऑल इंडिया वुमन्स कॉन्फरन्सची मद्रास या ठिकाणी स्थापना कोणी केली होती? यावरती आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात. पहिला प्रश्न काय असतो की कोणत्या वर्षी ऑल इंडिया वुमन्स कॉन्फरन्सची स्थापना करण्यात आली, तर वर्ष आहे एकोणीसशे सत्तावीस. दुसरा प्रश्न विचारला जातो की कोणत्या ठिकाणी करण्यात आली, तर ती करण्यात आली आहे पहा मद्रास या ठिकाणी. या ठिकाणी आपल्याला तिसरा प्रश्न विचारला आहे की कोणी केलेली आहे, तर ती स्थापना केलेली आहे पर्याय क्रमांक दोन, तर मार्गरेट कझिन्स यांनी ऑल इंडिया वुमनची स्थापना, वुमन कॉन्फरन्सची स्थापना मद्रास या ठिकाणी एकोणीसशे सत्तावीस ला केलेली आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, महाराष्ट्रातील एकमेव असे शिवछत्रपती मंदिर सिंधुदुर्ग या किल्ल्यात आहे. हे मंदिर खालीलपैकी कोणी बांधले होते? मित्रांनो प्रश्न हा महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवायचा आहे, कारण इतिहासामध्ये असा प्रश्न आहे की ज्या ठिकाणी यावरती आपल्याला जवळपास आठ ते दहा वेळा प्रश्न आतापर्यंत विचारण्यात आलेले आहेत. या ठिकाणी लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील एकमेव असं शिवछत्रपती मंदिर सिंधुदुर्ग या किल्ल्यामध्ये आहे, तर ते मंदिर कोणी बांधलेलं आहे? ते मंदिर छत्रपती राजाराम यांनी बांधलेलं आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो लक्षात ठेवायचं, या ठिकाणी थोडंसं एक अपवादात्मक एक प्रश्न आहे की या ठिकाणी लक्षात ठेवा एकमेव असा उल्लेख केलेला आहे, पण माझ्या माहितीस्तव बीड हे जे शहर आहे, बीड शहर, तर बीड शहरामध्ये एक पर्यटन स्थळ आहे पहा शिवदारा या नावानं, शिवदारा. तर या ठिकाणी असा उल्लेख केलेला आहे की महाराष्ट्रातील पहिलं शिवाजी महाराजांचं मंदिर त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे. पण लक्षात ठेवा या ठिकाणी तो अजूनही प्रश्न किंवा त्यावर अजूनही थोडासा उजेड पडलेला नाही, म्हणजे तो तो जो शिवदारा आहे तो अजून थोडासाही लोकांना माहीत नाही. त्यामुळे पुस्तकामध्ये हा प्रश्न कसा आहे की एकमेव शिवछत्रपती मंदिर सिंधुदुर्ग या किल्ल्यामध्ये आहे, त्याची स्थापना छत्रपती राजाराम यांनी केलेली आहे, सॉरी त्याला बांधलेला आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, रक्तदाब कोणत्या साधनाच्या सहाय्याने मोजला जातो? पहा रक्तदाब आपल्याला विचारला आहे, या ठिकाणी लक्षात ठेवा ब्लड प्रेशर म्हणजेच काय तर रक्तदाब हा जो आहे हा मोजण्याचं साधन कोणतं आहे, तर त्याला म्हटलं जातं पहा पर्याय क्रमांक तीन स्पिग्मोमॅनोमीटर. लक्षात ठेवा स्पिग्मोमॅनोमीटर हे जे आहे हे रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर मोजण्याच्या कामाला येतं. या ठिकाणी थर्मामीटर जे आहे लक्षात ठेवा हे आपलं तापमान मोजण्याच्या कामाला येतं. लॅक्टोमीटर हे जे आहे दुधामध्ये किती प्युरिटी आहे म्हणजे किती प्रमाणात शुद्ध आहे, त्यामध्ये पाण्याचा किती आहे त्याला ओळखण्यासाठी पहा वापरलं जातं लॅक्टोमीटर. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, मानवी शरीरातील सर्वात लांब मजबूत हाड कोणते आहे? पहा या ठिकाणी मित्रांनो लांब आणि मजबूत असे आपल्याला दोन प्रश्न वेगवेगळे सुद्धा विचारले जाऊ शकतात. तर या ठिकाणी आपल्याला पहा आपल्या ह्युमन बॉडीमधील सर्वात लांब हाड कोणतं आहे, ते आहे फिमर. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. आणि मजबूतीमध्ये जर विचारलं तर फिमर हे जे आहे हे आपल्या मांडीचं हाड असतं. फिमर म्हणजे काय, आपली मांडी. पहा मांडीचे हाड.
म्हणजेच काय तर ते असतं पहा फिमर. आणि आपल्याला यावर प्रश्न विचारला जातो की ते मजबूत आहे आणि सर्वात लांब देखील आहे. पण अजून एक प्रश्न आहे की आपल्या शरीरातील सर्वात लहान हाड कोणतं आहे? या ठिकाणी झालं सर्वात मोठं हाड किंवा मजबूत हाड, आणि सर्वात लहान हाड जर विचारलं आपल्या कानामध्ये असतं त्याला म्हटलं जातं पहा स्टेप्स. स्टेप्स हे आपल्या कानामध्ये असतं, ते बॉडीमधील सर्वात लहान हाड आहे आणि सर्वात लांब आणि मजबूत फिमर आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठ आहे, आगामी ऑलिम्पिक स्पर्धा कधी व कोणत्या शहरात घेण्यात येणार आहेत? पहा ऑलिम्पिकच्या ज्या स्पर्धा आहेत, ऑलिम्पिक स्पर्धा त्या येणाऱ्या कधी होणार आहेत आणि कोणत्या ठिकाणी होणार आहेत? तर त्या होणार आहेत पहा पॅरिस या ठिकाणी दोन हजार चोवीस. लक्षात ठेवा, पॅरिस दोन हजार चोवीस या वर्षी होणार आहेत. सध्या सुद्धा दोन हजार चोवीस चालू आहे, पण अजून एक ते दोन महिन्यानंतर ऑलिम्पिक जे आहे हे सुरू होणार आहे आणि ती पॅरिस या ठिकाणी होणार आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नऊ आहे, खालीलपैकी कोणाला भारतीय धवल क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते? पहा भारतीय धवल क्रांतीचे जनक या ठिकाणी लक्षात ठेवायचंय. तीन प्रश्न मित्रांनो हे नेहमी विचारले जातात. पहिला काय आहे? जागतिक जागतिक हरित क्रांती. लक्षात ठेवा प्रश्न थोडासा वेगळा आहे, जागतिक हरित क्रांती, पुन्हा अजून भारतीय हरित क्रांती, भारतीय हरित क्रांती. या ठिकाणी काय विचारलं आहे की धवल क्रांती, धवल क्रांती. तर या ठिकाणी पहा कोणते कोणते पर्याय आहेत, लक्षात ठेवा. धवल क्रांतीचे जनक जे आहेत ते डॉक्टर व्ही कुरियन म्हणजे डॉक्टर वर्गीस कुरियन हे जे आहेत हे धवल क्रांतीचे जनक आहेत. या ठिकाणी पहा नॉर्मन बॉर्लॉग जे आहेत, नॉर्मन बॉर्लॉग हे जागतिक हरित क्रांतीचे जनक आहेत आणि भारतीय हरित क्रांतीचे जे जनक आहेत ते आहेत एम एस स्वामीनाथन. यांच्यावरती प्रश्न आपल्याला दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे आणि हाच प्रश्न आपल्याला दोन हजार चोवीस मध्ये जवळपास तीन वेळा विचारण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, जागतिक हरित क्रांतीचे जनक नॉर्मन बोरलॉग, धवल क्रांतीचे जनक डॉक्टर वर्गीस कुरियन आणि भारतीय हरित क्रांतीचे जनक एम एस स्वामीनाथन. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक दहा आहे, एकवीस डिसेंबर एकोणीसशे नऊ रोजी नाशिक येथील विजयानंद थिएटरमध्ये डॅश या क्रांतिकारकाने कलेक्टर जॅक्सनचा वध केला होता. हा प्रश्न देखील इम्पॉर्टंट आहे. यावरती आपल्याला दोन वेळा प्रश्न आतापर्यंत विचारण्यात आलेले आहेत. कलेक्टर जॅक्सनचा वध कोणी केला? या ठिकाणी प्रश्न असा आहे की कलेक्टर जॅक्सनचा वध कोणी केला, सोबतच या ठिकाणी आपल्याला वर्ष देखील दिला आहे, कोणत्या ठिकाणी दिला केला ते देखील दिला आहे. तर एकोणीसशे नऊ, एकवीस डिसेंबर एकोणीसशे नऊ कोणत्या ठिकाणी? नाशिक या ठिकाणच्या विजयानंद विजयानंद थिएटरमध्ये कलेक्टर जॅक्सनचा वध जो आहे तो अनंत कानेरे यांनी केलेला आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो हे, हे जे जॅक्सनचा वध होता तर त्यावरही खूप मोठा इतिहास आहे, तो देखील आपण एका व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
प्रश्न क्रमांक अकरा आहे, मुसळधार पावसामुळे जुलै दोन हजार तेवीस मध्ये रायगड जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी दरड कोसळण्याची दुर्घटना घडली होती? तर त्यामध्ये जीवितहानी झाली होती. तर ती कोणत्या ठिकाणी आहे हे आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. दोन हजार तेवीसची लेटेस्ट करंट अफेअर्स आहे आणि दोन हजार तेवीसच्या स्पर्धेमध्ये सुद्धा हा प्रश्न एक वेळा विचारण्यात आलेला होता, लक्षात ठेवा. त्यामुळे हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर इरसाळगड किंवा इरशाळगड या ठिकाणी गेल्या वर्षी जुलै दोन हजार तेवीस मध्ये एक मुसळधार पाऊस पडला होता. जिल्हा विचारला आपल्याला तर रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. इरशाळगड हे ठिकाण आहे, त्या ठिकाणी एक दुर्घटना घडली होती, दरड कोसळली होती, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात जीवितहानी देखील झाली होती. कोणत्या ठिकाणी? इरशाळगड या ठिकाणी. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, खालीलपैकी कोणते मराठी वर्तमानपत्र बाळ गंगाधर टिळक यांच्याद्वारे प्रकाशित करण्यात आले होते? यावरती मित्रांनो दोन प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात, लक्षात ठेवा. त्यापूर्वी या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर केसरी. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. पण बाळ गंगाधर टिळक यांनी केसरी आणि मराठा, तर बाळ गंगाधर टिळक यांनी केसरी हे जे वर्तमानपत्र आहे हे प्रकाशित केलं होतं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, भारतीय वनस्पती अहवाल दोन हजार सतरा नुसार भारतात क्षेत्रफळानुसार खालीलपैकी कोणत्या राज्यातील वनक्षेत्र सर्वात जास्त आहे? हा प्रश्न आपल्याला दोन हजार एकोणवीसच्या वनरक्षक भरती आणि दोन हजार तेवीसच्या वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. भारतीय वनस्पती अहवाल दोन हजार सतरा नुसार भारतात क्षेत्रफळानुसार खालीलपैकी कोणत्या राज्यात जास्त वनक्षेत्र आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर मध्य प्रदेश हे जे राज्य आहे यामध्ये भारतात सर्वाधिक जास्त वनक्षेत्र आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, महाराष्ट्रात कृष्णा नदीचा उगम होतो. सातारा जिल्ह्यामध्ये तो उगम होतो, पण सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी होतो असा आपल्याला प्रश्न आहे. महाराष्ट्रातील जी नदी प्रणाली आहे त्यावरती इम्पॉर्टंट असणारा मित्रांनो हा प्रश्न आहे, कारण हा प्रश्न आपल्याला भरपूर वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. कृष्णा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर जे ठिकाण आहे त्या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम होतो. पर्याय क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, महात्मा गांधी यांनी चंपारण्य या ठिकाणी सविनय कायदेभंग आंदोलन कोणत्या वर्षी केलेले होते? हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. महात्मा गांधी यांनी सर्वात पहिलं आंदोलन हे जे आहे हे बिहार या ठिकाणी केलं होतं. जवळपास आपल्याला त्याच याच्यावरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यांचं आंदोलन जे आहे लक्षात ठेवा कोणतं, चंपारण्य या ठिकाणचं सविनय कायदेभंग आंदोलन कोणत्या वर्षी केलं? तर त्यांनी केलं होतं ते एकोणीसशे सतरा या वर्षी आंदोलन केलं होतं आणि यापासूनच त्यांनी बाकीच्या आंदोलनाला देखील सुरुवात केली होती. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक सोळा आहे, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखायची आहे. विरुद्धार्थी शब्द आणि समानार्थी शब्द हे सर्वात महत्त्वाचा घटक आहे पहा मराठी व्याकरणातील. आणि आपल्याला जर मराठी व्याकरणातील हा जो घटक आहे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द या दोघांचे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर दोघांचेही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, कारण त्यामध्ये आपण दोनशे पेक्षा जास्त असे समानार्थी आणि दोनशे पेक्षा जास्त विरुद्धार्थी शब्द देखील घेतलेले आहेत. तर यामधील बरोबर विरुद्धार्थी शब्दाची जोडी कोणती आहे? आशा आणि निराशा. लक्षात ठेवा, आशा निराशा ही योग्य जोडी आहे. काळोख अंधार हे समानार्थी आहेत, खल दुष्ट हे समानार्थी आहेत, घर सदन हे जे आहेत समानार्थी आहेत, पण आशा आणि निराशा हे जे आहेत हे विरुद्धार्थाचे शब्द आहेत. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून सर्वोच्च न्यायालय प्रणाली घेतलेली आहे? मित्रांनो हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. जे आपलं भारतीय संविधान आहे तर या संविधानाने दुसऱ्याकडून भरपूर गोष्टी अडॉप्ट केलेल्या आहेत. म्हणजेच या ठिकाणी अजून एक काय आहे, सर्वोच्च न्यायालय प्रणाली ही कोणत्या देशाकडून भारतीयांनी स्वीकारलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका म्हणजेच पहा यू एस ए अमेरिका या देशाकडून भारताने सर्वोच्च न्यायालयाची जी प्रणाली आहे किंवा पद्धत जी आहे ती स्वीकारलेली आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, खसखस पिकणे या वाक्प्रचाराचा खालीलपैकी योग्य अर्थ कोणता आहे? पहा खसखस पिकणे हा जो वाक्प्रचार आहे याचा अर्थ काय होईल? आपण सरळ सरळ म्हणतो पहा खूप खसखस पिकतोय म्हणजेच काय तर मोठ मोठ्याने हसणे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, भारतातील उंच धबधब्यांपैकी एक जोग धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीवरती बनलेला आहे? पहा या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे, यावरती आपल्याला तीन वेळा प्रश्न विचारण्यात आला होता आणि हाच प्रश्न आपल्याला दोन वेळा S S C G D मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. पहा तर जो जोग धबधबा आहे, जोग धबधबा तो कोणत्या नदीवरती आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर शरावती नदी जी आहे तर त्या नदीवरती आहे जोग धबधबा. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, महाराष्ट्रातील सर्वात जुनी लेणी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहेत? पहा आपल्या महाराष्ट्रातील सर्वात जुनी लेणी कोणती आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर पितळखोरा लेणी. लक्षात ठेवा मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचा आहे. तर पितळखोरा लेणी ही जी आहे ही आपल्या महाराष्ट्रातील सर्वात जुनी लेणी म्हणून ओळखली जाते. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते पहा महत्त्वाचे वीस प्रश्न जे आपल्याला मागील पोलीस भरतीमध्ये विचारले होते आणि हे प्रश्न आपण रिव्हिजन म्हणून घेत आहोत फक्त. तर या वीस पैकी किती प्रश्नांचं उत्तर देता आलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी आपल्या Naukri Insider YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच जर आपल्याला व्हिडिओज पाहायचे असतील किंवा पी डी एफ जर पाहायचे असतील तर मराठी नोक Naukri Insider या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्याला देखील जॉईन करा. आपण प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ त्या ठिकाणी शेअर करत आहोत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.